अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असाच विचार आपण केला पाहिजे. अरे, परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगलाच विचार करायला हवे. रात्रंदिवस विचार करत असताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून नक्कीच बाहेर पडणार आहे आणि खरोखरच नशिबाने या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडत असतात. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली ते काम आपल्या हातून पूर्ण नाही झाले, कामामध्ये काही चूक झाली तर घाबरून जाऊ नका. कोणती चूक आपण केली आहे, आपल्या हातून कोणती चूक झाली आहे याचा विचार करून ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसे करता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून, आपण हाती घेतलेल्या कामापासून तुम्ही मागे फिरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, अरे यश मिळणारच आहे, कारण तू माझा सच्चा भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतोस. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. होय बाळा, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तू माझा लाडका बाळ आहेस. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय देवा, मी तुझा भक्त आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने सगळी कामे पूर्ण करत राहिलो तर प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्की आपल्याला मिळत असते. होय बाळा, सगळा हा नजरेचा खेळ आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तू बोलत असशील तेव्हा समोरच्याच्या नजरेला नजर देऊन बोल. बाळा, आपल्या छोट्याशा आयुष्यात किती जणांचा तुम्ही मान राखणार, सगळ्यांना खुश ठेवण्यात तुम्ही जगणं विसरून जाणार. त्यामुळे स्वतःच्या सुखाकडे तुम्ही लक्ष द्या. स्वतःची किंमत आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी काही गोष्टी खूप गरजेच्या असतात, ते मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. ते नक्कीच तुमच्या आयुष्यात सुखी जीवन जगण्यासाठी उपयोगी पडणार आहेत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जेव्हा तुम्ही एखाद्याला भेटता आणि त्याच्या हातात हात घालून त्याला अभिनंदन करतात, त्यावेळेस 3 सेकंदासाठी त्याच्या डोळ्यात नजरेला नजर देऊन बघा. असं करण्यानेच समोरच्याला तुमच्यातला आत्मविश्वास दिसतो. बहुतेक वेळा आपला आत्मविश्वास हा आपल्या शारीरिक हालचाली, हावभाव यातून दिसून येतो. बाळा, कोणतेही काम तू कर, पण ते हाती घेतलेले काम तू शेवटपर्यंत ने. आपल्या नजरेतून तो दिसून येतो आत्मविश्वास. आपण समोरच्याला बोलताना आपली नजर झुकवून बोलतो, खाली करून बोलतो, असे जर दिसून आले तर समोरच्याला हे लक्षात येईल की तुमच्या बोलण्याचा किंवा तुमचं म्हणणं मांडण्याचा तुमच्यात आत्मविश्वास नाही, तो कमी आहे. आणि समोरचा अगदी या उलट त्याच्या बोलण्यातून आत्मविश्वास वाढवेल, तुम्हाला खोट्या गोष्टीही खऱ्या असल्याचे पटवून देईल, ते फक्त तुमच्या आत्मविश्वासाच्या जोरावर. आता आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून आपल्याला छोट्या गोष्टी पटवून तर द्यायच्या नाहीत, पण आपल्याकडे जे काही खरं आहे किंवा आपला मुद्दा स्पष्ट करताना, आपलं मत मांडताना ते स्पष्टपणे आणि आत्मविश्वासाने आपण मांडायला हवे. त्यासाठी एखाद्यासोबत बोलताना त्याच्या नजरेला नजर देऊन बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे बाळा. तुम्ही बोलताना समोरच्याच्या नजरेला नजर देऊन बोलत असाल तर त्या क्षणी समोरच्यातला आत्मविश्वास हा समोरच्याला जाणवतो, तुमच्यातला आत्मविश्वास. त्यामुळे समोरचा तुमच्याशी बोलताना सावध असतो आणि तो असा कोणतीही गोष्ट मोठेपणा बढाई मारून सांगत नाही, काही चुकीचा बोलण्याचा समोरचा प्रयत्न करत नाही. तुमच्यातला आत्मविश्वास समोरच्याला तसं करू देत नाही. या उलट जर तुम्ही समोरच्याशी नजर झुकवून बोलत असाल तर समोरचा ओळखतो की तुम्ही घाबरलेला आहात, मग तो त्याचं मत तुमच्यावर लादायला देखील कमी करत नाही. त्यामुळे तुम्ही कायम लक्षात ठेवा, इतरांची मत आपल्यावर लादून घ्यायची नसतील, जबरदस्तीने हो म्हणायचं नसेल तर आपल्या बोलण्यात, आपल्या वागण्यात आत्मविश्वास हा असायला हवा आणि आपल्या चेहऱ्यावर, आपल्या नजरेत तो दिसायला देखील हवा. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा जर तुमची कोणी चेष्टा करत असेल तर 5 सेकंद न हसता त्याची नजर रोखून ठेवा आणि नंतर हसा. आता तुम्ही म्हणाल की यात कसला आत्मविश्वास दिसून येतो किंवा असं केल्याने काय साध्य होते. समोरचा चेष्टा करत असताना आपण 5 सेकंद त्याची नजर रोखून ठेवली तर त्याच्या नजरेला नजर देऊन जर आपण बघितलं तर त्याच्या नजरेत आपल्याला दिसतं की तो आपली खरंच चेष्टा करत आहे का. मग चेष्टा करण्यात तो आपल्याला टोमणे मारत आहे, चेष्टा करण्याच्या आडून तो आपल्याला काही बोलू इच्छित आहे का, हे समोरच्याच्या नजरेत आपल्याला दिसून येतं. अर्थात त्यासाठी आपली नजर आणि आपली विनोद बुद्धी देखील तल्लख असायला हवी. समोरचा कुठे विनोद करतोय, चेष्टा करतोय आणि कुठे टोमणा मारतोय हे आपल्याला कळायला हवं. यासाठी तुम्हाला समोरच्याचे हावभाव आणि समोरच्याची नजर ओळखता यायला हवी. म्हणून जेव्हा समोरचा आपली चेष्टा करत असेल त्यावेळेस आपण 5 सेकंद न हसता गंभीरपणे समोरच्याच्या नजरेत नजर देऊन बघायचं आणि त्या नजरेतून आपण ओळखायचं की त्याचा हेतू काय आहे. त्याची नजर रोखून ठेवायची. समोरच्याचे बदललेले हावभाव आपल्याला टिपता येतात.
अशा वेळेस तुमची नजर देखील तेवढीच पारखी असायला हवी. तुमच्या या वैशिष्ट्यामुळे समोरचा चेष्टा किंवा मस्करी करताना 10 वेळेस विचार करेल. तुम्हाला टोमणे मारताना विचार करतो, चेष्टेच्या आडून आडून बोलताना तो विचार करतो आणि तुमचा अपमान हा जागोजागी होणार नाही. तेव्हा हा सगळा खेळ नजरेचा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी किंवा तो इतरांना दिसण्यासाठी पहिल्या मुद्द्यात सांगितल्या गोष्टी आणि दुसऱ्या मुद्द्यात सांगितलेल्या गोष्टी देखील या सगळ्यांमध्ये खेळ फक्त तुमच्या नजरेचा आहे. म्हणून आपल्या डोळ्यांभोवती भीती घालवा आणि त्यामध्ये आत्मविश्वास असू द्या आणि तो समोरच्याला दिसू द्या. कॉन्फिडन्स असू द्या तुमच्या आत, तुमच्यामध्ये. आवश्यक असेल तेव्हा तुम्ही नाही म्हणायला शिका. तुम्हाला आवडत नसलेली गोष्ट कधीही तुम्ही स्वीकारू नका. बऱ्याच वेळेस आपल्यापैकी 90% लोकांना नाही म्हणता येत नाही. एखाद्या गोष्टीसाठी कुणी आग्रह केला तर आपण नाही म्हटलं तर समोरचा आपल्याबद्दल काय विचार करील या भावनेने लोक नाही म्हणू शकत नाही आणि नको त्या गोष्टी जबरदस्तीने ते काम करतात. त्यांना मनापासून आवडत नाही किंवा त्यांना करायचं देखील नसतं. मग अशा वेळेस बरेच लोक मन मारून आपलं काम करता का तर त्यांना फक्त नाही म्हणता येत नाही, नकार द्यायला जड जाते. पण अशा वेळेस ज्या गोष्टी आपल्या मनातून होत नाही किंवा ज्यांचा आपण जबरदस्तीने स्वीकार करतो अशा गोष्टीमध्ये आपल्याला कधीही आनंद मिळत नाही, समाधान मिळत नाही आणि जबरदस्तीने कुठलेही काम पूर्णत्वास येत नाही किंवा ते तेवढ्या परिपूर्णतेने होईल याबाबत शंका राहते. तुम्ही जबरदस्तीने काम करणं किंवा तुम्हाला नकार देता न येणं हे तुमच्या कमजोरपणाचे लक्षण आहे. मग ती कमजोरी तुमच्या आर्थिक बाजूने असो किंवा तुम्ही मानसिकरित्या कमजोर असो. तर कधी कधी नात्यांमध्ये भावनिक होऊन तुम्ही नको असलेल्या गोष्टी स्वीकारता आणि अशातूनच मन मारून जगणं सुरू होतं. मग घुसमट, अतिविचार, ताणतणाव, टेन्शन या सगळ्या गोष्टी सुरू होतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगा, तुम्हाला जे योग्य वाटते तेच तुम्ही करा. स्वामी भक्तांनो, आजचा हा swami sandesh आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.